कुंभ राशी, ज्यांनी सर्व काही गमावले त्यांचा आता सुवर्णकाळ सुरू. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशींच्या मित्रांनो, जो गर्दीत हरवत नाही तोच आपले भविष्य घडवतो. जिथे ग्रह भीती दाखवत नाही तर दिशा दाखवतात. जर तुमची कुंभरास असेल, म्हणजेच एक्वेरियस असेल, तर हे वर्ष म्हणजेच 2026 वर्ष तुमच्यासाठी नवीन दृष्टी आणि नवी दिशा घेऊन आली. अजून थोडा वेळ आहे, पण तरीही मी आधीपासूनच सर्व कुंभ राशींच्या जातकांना नवीन वर्ष 2026च्या खूप खूप शुभेच्छा देते. 2025मध्ये तुम्ही अनेक अस्थिरता अनुभवल्या. लोकांनी तुमची मौलिक विचारसरणी समजली नाही, तुमच्या विचारांना विरोध झाला आणि अनेकदा असं वाटलं की माझ्या मेहनतीचे मूल्य नाही. पण 2026 म्हणते, आता हाच विचार सन्मान बनेल आणि हाच मौलिकपणा तुमची ओळख बनेल. म्हणजे नवकल्पना आणि नवी दृष्टी हाच कुंभ राशींचा स्वभाव आहे. 2026चा संकेत आहे, जो जग बदलू इच्छितो त्याने आधी स्वतःच्या विचारांना दिशा द्यावी. आता ग्रहस्थिती काय आहे ते मी आधी संक्षिप्तपणे सांगते, मग विषयावर सविस्तरपणे बोलूया. 2026 वर्ष कुंभराशींच्या जातकांसाठी नवविचारांची अभिव्यक्ती, कार्यात प्रगती आणि आत्मबलाची पुनर्स्थापना घेऊन येत आहे. गुरु 2 जून 2026 रोजी कर्क राशीत जातील. मिथुन राशीतून बाहेर पडून ते तुमच्या श्रेष्ठ भावात म्हणजे सेवा कार्य, स्पर्धा, ऋणरोग आणि शत्रू या भावात प्रवेश करतील. या सर्व क्षेत्र प्रभावित होते. कठीण कार्यात विजय मिळेल. ध्यान ठेवा. करिअरमध्ये स्थैर्य आणि सहकाऱ्यांकडून सन्मान मिळेल. आरोग्य सुधारेल आणि आत्मविश्वास वाढेल. मी आरोग्य सुधारेल असं का म्हणते? कारण इथे झाल्यानंतर गुरुदेव उच्च स्थितीतील होतील. कारण काय होणार नाही? घाई गडबडीत काम केल्यास नुकसान होईल. अधिक जबाबदाऱ्या थकवा आणू शकतात, हे लक्षात ठेवावं लागेल. गुरु कृपेने कर्माचे फळ सहज मिळते. आता शनीबद्दल बोलूया. शनी मीन राशीत राहतील आणि 27 जुलै ते 11 डिसेंबर दरम्यान वक्री होतील. हे तुमच्या राशीपासून दुसऱ्या भावात आहे, म्हणजे वाणी, धन आणि कौटुंबिक स्थैर्य यांना प्रभावित करेल. धनाच्या बाबतीत काय होईल? धनसंचयात सुधारणा होईल. वाणी अधिक गंभीर आणि प्रभावी बनेल. काय होणार नाही? कठोर भाषा किंवा कटुवाणीमुळे वाद संभवतात. धन गुंतवणुकीत विलंब होऊ शकतो. शास्त्रात म्हटले आहे, शनी हे संयमस्य मित्र. शनी संयम ठेवणाऱ्यांचे खरे मित्र असतात. म्हणून तुम्हाला संयम म्हणजे धैर्य खरंच लागेल. आता राहू केतूचा गोचर समजून घ्या. 25 नोव्हेंबर 2026 रोजी राहू मकर राशीत प्रवेश करतील, म्हणजे तुमच्या राशीपासून द्वादश भावात जातील आणि केतू कर्क राशीत प्रवेश करतील. त्याच दिवशी म्हणजे 25 नोव्हेंबरला, अर्थात तुमच्या राशीपासून 12व्या आणि 6व्या भावात राहू घेत असते. काय होईल? परदेश प्रवास, नवी संपर्क, आंतरराष्ट्रीय कामाच्या संधी, आत्ममंथन आणि गोड ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. मानसिक थकवा, भावनिक अस्थिरता संभवते. फसवणूक, चुकीच्या मार्गदर्शनामुळे हानी होऊ शकते. लक्षात ठेवा, राहू मोहस्य कारण विवेकस्य दीप. राहू मोहाचं कारण आहे आणि केतू विवेकाचा दीपक आहे. आता मी या सविस्तर उत्तर देते. जर आत्तापर्यंतच्या ग्रहस्थितीने तुम्हाला जाणवलं असेल की 2026 तुमच्या विचारांना वास्तवात आणणारे वर्ष आहे, तर आता तुमच्या विचारांना कृतीत उतरवण्याची वेळही आली आहे. पुढे मी हे टप्प्याटप्प्यानं सांगते, पण त्याआधी एक गोष्ट, जर तुम्ही इथपर्यंत पोहोचला आहात आणि पहिल्यांदाच पाहत असाल किंवा आधीपासून पाहत असाल तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला तर मग सर्वात आधी आरोग्याबद्दल बोलूया. आरोग्यम परम भाग्यम, मनशांतीही तसे कारण असं शास्त्र सांगते. आरोग्य हे सर्वात मोठं भाग्य आहे आणि मनशांती त्याचं कारण आहे. जानेवारी ते एप्रिल शरीरात ऊर्जा टिकून राहील. जून ते सप्टेंबर दरम्यान झोपेचा अभाव, रक्तदान किंवा तणावाचे योग दिसत आहेत. ध्यान, मेडिटेशन हे आवश्यक आहे, अन्यथा मानसिक अस्वस्थता निर्माण होऊ शकते. योगा करा, नियमितपणे दिनचर्येत सामील करा. जुने आजार कमी होतील, पण कामाचा ओव्हरलोड ताण देऊ शकतो. चिंता करू नका. जास्त विचार आणि चिंता ऊर्जा कमी करतात. एक मन आहे, मन शांत असेल तर शरीर आपोआप स्वस्थ होतं. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष तुमचं आहे. विद्या विवेकम जननयती. विवेकात यशस्वी प्राप्ती ही ज्ञान विवेक देते आणि विवेकातून यश मिळतं. विद्यार्थ्यांसाठी ही कल्पना नवकल्पना, इनोव्हेशन आणि रिसर्च आहे. जर तुम्ही टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, सायन्स किंवा सोशल रिसर्चमध्ये असाल तर विशेष यश मिळेल. इतर विद्यार्थ्यांनाही यश मिळेल, पण या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना अधिक लाभ होईल. शोधकार्य, प्रोजेक्टमध्ये यश, स्पर्धा परीक्षेत चांगले रिझल्ट. पण एक गोष्ट, फोकस कमी झाला तर नुकसान. फोकस ठेवा. गुरुदेव अष्टमस्थ उच्च राहतील, शिक्षण देतील, पण वाचताना मन लागत नाही अशी वेळ येऊ शकते. आळस आणि विलंब टाळा, नाहीतर संधी हातातून निघून जाईल. जो वेगळा विचार करतो तोच इतिहास घडवतो. विवाह आणि नातेसंबंध. विश्वासः प्रेमस्य मूलम. संयम, विश्वास हा प्रेमाचा मूळ आहे आणि संयम त्याचं फूल आहे. अविवाहितांसाठी मिळते. ऑक्टोबर ह्या काळात विवाह योग आहे. विवाहितांसाठी नात्यात गोडवा, समाज जुने मतभेद मिळतील, पण लक्षात ठेवा, गैरसमज किंवा भावनिक प्रतिक्रिया नात्यात ताण आणू शकतात. विश्वास आणि त्याचे आधार आहेत. नोकरी करणाऱ्यांसाठी कर्मशील व्यक्ती जगात प्रतिष्ठा मिळतो, आळशीपणा नष्ट होतो. 2026 हे वर्ष नवीन सुरुवातीचे वर्ष आहे. नवीन तंत्रज्ञान, मीडिया, इनोव्हेशन, मॅनेजमेंट यासंबंधी कार्यात प्रगती होईल. सरकारी बँकिंग किंवा विदेश प्रोजेक्ट यशस्वी होतील. पदोन्नती आणि नेतृत्वाच्या संधी मिळतील, पण जास्त स्वातंत्र्य घेतल्यास टीमवर्क बिघडू शकत. नियम तयार करून पालन करा. जास्त दबावही नको आणि जास्त सोयरापणासुद्धा नको. जो दिशा स्वतः ठरवतो तोच गर्दीतून वर उठतो. व्यापार आणि आर्थिक स्थिती. कर्माने कमावलेले धन शुभ लोक आणि मिळालेले दुःखद आहे. व्यापाऱ्यांसाठी हे वर्ष विस्तार आणि ब्रँड निर्मितीचं आहे. नवीन गुंतवणूक, इनोव्हेशनमुळे फायदा होईल. टेक्नॉलॉजी, मीडिया, आयात निर्यात क्षेत्रात यश मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत दिसते. डिजिटल किंवा ऑनलाईन व्यापारातही लाभ आहे, पण अनावश्यक खर्च टाळा. भागीदारीत अतिविश्वास ठेवू नका. धन हेच ठाई जे विवेकाने कमावले आहे. परदेशातील लोकांसाठी अनेक बहिणी, माता, बंधू GMCमध्ये किंवा आयात निर्यात व्यवसायात आहेत. त्यांच्यासाठी परदेश प्रवास आणि नवीन कॉन्ट्रॅक्टचे योग प्रबल आहेत.
प्रबल आहेत. 2026मध्ये MNC किंवा ग्लोबल प्रोजेक्टमध्ये उन्नती होईल. ज्यांना स्थायी परदेशात वास्तव्य हवे आहे त्यांना संधी मिळेल. शिक्षण आणि व्यापार दोन्हीत विस्तार दिसतोय, पण कागदी त्रुटी म्हणजे डॉक्युमेंट्समुळे थोडी विलंबता होऊ शकते. कुटुंबापासून भावनिक अंतर जाणवेल. कमेंटमध्ये लिहा, जो सीमा ओलांडून विचार करतो तोच जग बदलतो. निष्कर्ष आणि उपाय. जर तुम्हाला तुमचं नवं वर्ष किंवा आगामी काळ जाणून घ्यायचा असेल तर लगेच सबस्क्राईब करा. 2026 हे कुंभ राशींच्या लोकांसाठी नवकल्पना, ओळख आणि विस्ताराचे वर्ष आहे. 2025च्या अस्थिरतेनंतर आता स्पष्टता येईल. हे वर्ष सांगत आहे, तू जे विचारतोस ते शक्य आहे. विश्वास ठेवा स्वतःवर, धैर्याने सर्व काही मिळतं, क्रोधाने काहीही नाही. विचार बदलल्यावर परिवर्तन सुरू होतं. जर सगळं अचूक वाटत असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. उपाय पाहूया. शनिवारी शनिदेवांना सरसोच्या तेलाचा दिवा अर्पण करा. विचार बदलल्यावर परिवर्तन सुरू होतं. जर सगळं अचूक वाटलं असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. शनिवारी शनिदेवांना सरसोच्या तेलाचा दिवा अर्पण करा. निळे किंवा काळे वस्त्र धारण करा, हे शुभ आहेत. गरजू लोकांना कपडे किंवा छत्री दान करा. पालक, गुरु यांची सेवा करा. शनिकृपा स्थायी बनेल. वरील व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.